तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय जयंतदादा पाटील साहेब, माझ्या आग्रहास्तव तुमच्या प्रेमाखास्तर मला संबोधित करायसाठी इथं आवर्जून उपस्थित असणारे तुमचे आमचे सर्वांचे खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे जीवनरावजी गोरे आणि सर्व नेतेगण, उशीर बराच झालाय, तुम्ही खूप वेळापासून ऐकताय. आमच्या येतानाही गाड्या काही अडवल्या म्हणून कळलं. आमचे सर्व पत्रकारही समोर बसलेत, सर्व सर्व जमलेले माझे मायबाप जनता जनार्दन, या बीड जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं तर एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, मला कळतच नाही काय होईल. साहेब, मी ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी या आष्टी विधानसभा मतदारसंघाच्या धानोरा गावातून सुरू केलं. त्या दिवसापासून आज इथं येईपर्यंत पण ज्या गावात जाईल त्या गावात वरातच काढली जाते. आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब पण आज उमेदवार आहेत. साहेब, बीड जिल्ह्यात बाराशे गाव आहेत, जवळपास सहाशे गावात प्रत्यक्ष जाण्याचं काम आदरणीय साहेब मी केलं या पंधरा दिवसात. मला वाटतं एवढी स्पीड समोरच्या उमेदवारांनी पंधरा वर्षात बी धरली नाही. समोरचे आपले उमेदवार आहेत पंधरा वर्षात तरी एवढ्या सहाशे गावात गेले का? निवडणूक ही बीड जिल्ह्यातली मायबाप जनतेने हातात घेतली आणि निवडणूक कशावर झाली पाहिजे तर विकासावर झाली पाहिजे. आपण केलेल्या कामाचा लेखाजोखा दिला पाहिजे. या बीड जिल्ह्यातल्या जनतेला काय हवंय? गेली दहा वर्षे झालं तुम्ही बीड जिल्ह्यातला खासदार तुमचा भारतीय जनता पार्टीचा निवडून येतोय आणि भारतीय जनता पार्टीचा केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. या काळामध्ये तुम्ही काय काम केलं हे तुम्ही जनतेला सांगितलं पाहिजे. त्याच्यावर बोललंच जात नाही. तुम्ही सांगा की आम्ही हे हे काम केलेत आणि आता हे हे करू, ह्याच्यावर काहीच अजेंडा नाही. बोललं जात आहे काय? ज्या दिवशी पहिल्यांदा परळी विधानसभा आदरणीय पालकमंत्री महोदय आजी आणि माजी पालकमंत्री महोदय जे आपल्या उमेदवार आहेत आणि आताच्या खासदार तिघजण गडावर गेले, तिथं काय बोलले? तर जे बोलते बोलायचं नाही ते काय म्हणले? तुमची ऐपत काय, तुमची लायकी काय, तुमचा प्रारब्ध ठरवू. तुम्ही काय बोलताय, कशासाठी बोलताय? माझी लायकी, माझी ऐपत, माझी ऐपत एकच आहे, मी शेतकऱ्याच्या जन्माला पोटी जन्म घेतला, ही माझी अवकात आहे.
आणि शेतकऱ्याच्या पोटाला जन्म घेऊन मी साखर कारखान्यासारखा येडेश्वरी नावाचा कारखाना उभा केला. निस्ता उभा केला नाही तर त्याला इथेनॉलचा प्रोजेक्ट सुद्धा चारशे केएलपीडीचा चालू केला. साहेब एवढंच नाही तर त्याची कॅपॅसिटी आठ दहा हजार केली, दुसरा कारखाना घेतला आणि ती सुरळीत चालवतोय. सुरळीत नुसता चालवत नाही, त्याचा पंधरा दिवसाला पेमेंट देतोय. एवढंच नाही करत तर पगार लोकांचा, कर्मचाऱ्याचा देतोय, एच एल टी ठेकेदाराचा देतोय. ही माझी ऐपत आहे. आणि तुम्ही आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी सव्वीस कारखान्याचा आकडा केला होता. आदरणीय जयंत पाटील साहेबांना माहित आहे, सव्वीस कारखान्याचे झिरो केलं. हे तुमचं काय तुम्ही बघा. बरं, जे ज्यांच्या तोंडून म्हणले साहेब तुम्ही सुद्धा दोन हजार दहा ला माझ्या परवानगी बरोबर तुमची सुद्धा परवानगी परवानगी कारखान्याची होती, त्याचं काय झालं? कुठे? या बीड जिल्ह्यामध्ये आमची ऐपत काढता, आमची लाईफ, आम्ही गरीब आहे पण आमची ऐपत गरिबीवर जात आहे. आदरणीय साहेब पालकमंत्री आहात आपण, तुम्ही तिथंच म्हणलात आम्ही तिघ जण मिळून या बीड जिल्ह्यातला कुणाचा काय प्रारब्ध ठरवायचा ते ठरवू. आदरणीय साहेब तुम्हाला तो कुणी अधिकार दिला? चत्रगुप्तवरी बसले, त्यांना प्रारब्ध द्या. मायबाप जनतेला अधिकार आहे नेत्यांचा प्रारब्ध ठरवायचा, कुणी नेता प्रारब्ध ठरवू शकत नाही. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातली जनता तुमचा येणाऱ्या तारखेला प्रारब्ध ठरवणार आहे. एवढीच एक निवडणूक नाही साहेब, इथून पुढच्या निवडणुका सुद्धा तुमचा प्रारब्ध कोण ठरवणार आहे राजकीय नेत्यांचा, ते बीड जिल्ह्यातली जनता ठरवणार आहे. काय बोलायले, लायकी नाही, उंची नाही, आणि तुम्ही भाषण काय करताय साहेब? फक्त आणि फक्त माझ्यावर टीका आहे. माझी लायकी नाही, माझी उंची नाही. तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याच्या नंतर मीच म्हणताय आणि फक्त माझ्यावरच बोलताय. अरे तुमची उंची माझ्यासारखी झाली की मग हा काय चाललंय? राजकीय अनुभव काय म्हणले आपल्या समोरच्या उमेदवार ताई, त्यांना मी एका खात्याचे मंत्री होते, त्या खात्याचा हा सभापती होता. किती हिनवणार ताई साहेब तुम्ही. तुम्ही ग्रामविकास खात्याचे मंत्री होतात, पण मी शिक्षण आणि आरोग्याचा सभापती होतो. जिल्हा परिषद म्हणून ते खातं जरी येत असलं, ग्रामविकास मध्ये जिल्हा परिषद येते, पण शिक्षण आणि आरोग्य खातं तुमच्याकडे येत नाही. मग तुम्ही काय बोलतात? म्हणजे आम्हाला हिनवताय का? तर गोरगरिबाचं एक पोरग संसदेत जायची वाट बघताय, त्याच्यामुळे तुम्हाला ते सहन होत नाही, म्हणून तुम्ही आम्हाला हिनवताय. मग आमची उंची नाही, ह्यांना काय आज आले? मी म्हणलं ताई साहेब, मी ब्याण्णव ला लोक ग्रामपंचायत लढली, तेव्हापासून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सगळे पद लढत इथपर्यंत लोकसभेच्या सभागृहात जाण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला दुसऱ्यांदा संधी दिली.
आणि मग माझी उंची नाही तर ही काय, तर तुमची उंची जास्त आहे. तुम्ही काय म्हणालात की बीड जिल्ह्यामध्ये या बजरंग सोनवणेच्या नावावर एखादं काम आहे का? आता मी खासदार नाही, आमदार नाही, मंत्री नाही, लोकसभेला लोकांनी पाच चारी मुंड्या केलं, माझ्या नावावर काय काम आहे? पण ताई साहेब तुम्हाला माहित नसेल, तुम्ही म्हणला था बीड जिल्ह्यातला पराजय झालेला उमेदवार गावात फिरतो का बीड जिल्ह्यात, जर नंतर बोलतो, पण माझ्या नावावर काय काम आहे म्हणलात तुम्ही. ज्या नात्रा गावामध्ये तुमचं मतदान आहे त्या गावाचा दवाखाना सुद्धा या बजरंग सोनवणे दिलाय, आणि माझ्या नावावर काय काम आहे? अरे दिला याचा अर्थ शासनाचा निधी आहे, तो शासनाच्या सत्तेवर बसल्यानंतर तो वाढप्याचा अधिकार आहे, तो वाढणार आहे. त्याला असं काय तुमची रजिस्ट्री आहे? पण तुम्ही तसं का बोलताय मला कळत नाही. परवा एका सभेमध्ये आमचे पालकमंत्री महोदय म्हणले की बजरंग सोनवणे शेतकरी पुत्र पुत्र कसा उद्योजक म्हणजे दोन दोन कारखाने आहेत. साहेब मला संशोधनच करायची वेळ आली. मी शेतकऱ्याच्या पोटी जन्मलो ह्याचा मला रास्त अभिमान आहे आणि मी शेतकरी पुत्र आहेच. तुम्ही कशा अँगलने बघा, शेतकरी पुत्रच आहे. आणि मी शेतकरी पुत्रानं उद्योजक केला आणि उद्योजक झालो आणि राजकारणात उभा राहिलो तर बिघडलं कुठं? आता आम्ही तुम्हाला म्हणायचं, तुम्ही म्हणतात ऊसतोडांचे नेते, कुणी ऊस तोडलाय? आम्ही ऊसतोडांच्या घरी जन्मलो, कुठं जन्मलो ते सांगा. काय बोलताय, का बोलताय? परवा एका आष्टीच्या सभेत तुम्ही तर एक कळसच केला, लोकशाहीच मारली. परवा एका आष्टीची सभा होती साहेब, इथं बाराशे लोकांची सभा होती आदरणीय साहेब, आणि भाषण केलं एकोणसाठ मिनिट आमच्या पालकमंत्र्यांनी, बाराशेच लोकांची सभा. बीड जिल्ह्यात पहिलीच एक सभा आपली झाली साहेब की एवढी प्रचंड मोठी आहे, नाही तर बीड जिल्ह्यातल्या कुठल्या गावात कुठं सभा यांना कुणाला घेता आली नाही. त्यामुळे त्या सभेत त्यांनी एकोणसाठ मिनिट बोलले, त्याच्यात काय बोलले? त्याच्यात म्हणले आमदार साहेब त्यांचे होते, त्यांना मी नावं काही घेऊ इच्छित नाही, त्यांच्या नानांनी सांगितलं मी कोणाची नावं कशाला घेऊ. हे स्टेजवर आहेत, तुम्ही स्टेजवर आहेत, तुम्ही म्हणता म्हणले की ही माझं ऐकत नाही, त्या सरपंच ती सरपंच माझं ऐकत नाही, आणि उद्या जर म्हणले सरपंच माझ्याकडे आला तर मी म्हणेल सरकार माझं ऐकत नाही, मी निधी देणार नाही. अरे अरे पंचायत राज व्यवस्थेनं त्यांना तो अधिकार दिलाय, सरपंचाचा सन्मान आणि स्वाभिमान करायला शिका, लोकप्रतिनिधीचा अवमान करताय, ही कुठली पद्धत? सर त्याचा निश्चय मी करतो की या सरपंचाचा तुम्ही अवमान करताय, असं वागू नका साहेब. का बोलताय असे? काहीच कारण नाही. पण पालकमंत्री महोदयांना एवढीच घाई झाली की कधी चार तारीख येते, एकदा बहिणीचा पराजय झालेला कधी बघतो, याची लयच घाई झाली.
साहेब, दुसरे आहे का फॉर्म भरायचे त्यांच्या कार्यक्रमात आदरणीय पालकमंत्री महोदय बोलत होते, त्यांनी काय म्हणले की बाकीचं लांब लचकलंय सांगत नाही, माझ्यावर काय अवकात म्हणले काय म्हणले हे सोडून द्या, पण स्टेजवर बसलेल्या एका नेत्याला, माजी मंत्र्यालाच म्हणले की तुम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही काहीतरी बजरंगवर बोलता, तुम्ही बोललाच नाही. आता कोण म्हणजे तुमचा स्टेजवर बसणाऱ्यावर विश्वास नाही. वा रे वा, असं कसं चाललंय? मग आता बघा, माणसं लय कलाकार आहेत, तुमचा जर त्यांच्यावर विश्वास नसला तर पुन्हा कसं होईल? म्हणजे तुमचं तुमच्यात मेळ नाही, कुणावर कशामुळे का चाललंय काही कळत नाही. प्रत्येकाकडे संशयाने बघतात. माणूस जवळ गेला, जे जे जवळ त्यांच्या जवळ त्यांना माझी तुमच्या सर्वांच्या समोर एक साक्षीने विनंती करायची जवळ असणाऱ्या नेत्यांना, अरे तुमच्यावर विश्वासच नाही का, कशाला तुम्ही उगाच राहिलात पळत पळत त्यांच्या माग, तुम्ही काही केलं तर ती म्हणणार त्यांनी काहीच केलं नाही. खरंय खरंय. मग आता कशाला, चला या सर्व गोष्टीचा विचार करायला पाहिजे. याने कुठलाच विजय नाही. माझ्या शेतकऱ्यासाठी या खासदार महोदयाने काय केलं उत्तर द्या. तुमच्या सरकारला शेतकऱ्यासाठी काय केलं उत्तर द्या. माझ्या शेतकऱ्याचा कांद्याचा प्रश्न निर्माण झाला. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दोनदा शब्द दिला की आम्ही या कांद्याला तीनशे रुपये अनुदान देऊ. मिळालं का कुणाला आपल्या इथं? मिळालं का? एकाला मिळालं नाही. मग याच्यासाठी आपल्या खासदारांना त्यांच्या सभागृहात किंवा त्यांच्या सरकारकडे कमीत कमी एकदा तरी तोंड उघडायला पाहिजे होतं. उघडलं का? मागच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आपल्या समोर असणारे उमेदवार ताई आणि पाशा पटेल नावाचं एक बाहेरून आलेलं, या तिघांनी मिळून एक यात्रा काढली, टाळ हातात मुर्दंग घेऊन, आणि काय सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्याच्या कापसाला दहा हजार रुपये भाव दिला पाहिजे. एवढाच नाही तर काय सांगितलं पुढं, माझ्या तुरीला भाव आठ हजार दिला पाहिजे, हरभऱ्याला भाव नऊ हजार दिला पाहिजे. काय झालं? सोयाबीनला भाव तुम्ही सात हजार दिला पाहिजे. आज दहा वर्ष झाले या सर्व पिकाच्या किमती अर्ध्यावर आल्या. याच्यासाठी माननीय खासदार महोदयाने एक चकार शब्द तरी आपल्या सभागृहात बोलल्या का? सरकारकडे बोलल्या का? काहीच नाही. आणि तुम्ही काय म्हणलात पालकमंत्री महोदय? तुम्ही असं म्हणलात की आता आमच्या ताई साहेबाला निवडून का द्यायचंय, तर त्या मोदी साहेबाच्या खांद्याला खांदा लावून संसदेत जाणार आहेत, संसदेत काम करणार आहेत, आणि मग त्यांच्यासाठी आणि त्याच्यानंतर विकासाचा निधी या बीड जिल्ह्याला मला आणायचा आहे, त्याच्यासाठी ताई साहेबाला निवडून द्या. साहेब, अगोदरच्या ताई कुणासोबत होत्या? मोदी साहेबाबरोबर नव्हत्या का?
कुणासोबत होता? त्याचं उत्तर त्यांनी द्यावं लागेल. अगोदरच्या ताई साहेब काय काँग्रेस बरोबर होत्या? मोदी घ्या, सगळे मोदी मोदी बरोबर म्हणताय, मग तुम्हाला कुणी अडवलं होतं विकास करायला बीड जिल्ह्याचा? तुम्ही सांगताय की मला बीड जिल्ह्याचा विकास करायचाय, वॉटर ग्रीडचं पाणी आणायचंय, या माझ्या बीड जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करायचंय, याच्यासाठी आदरणीय ताईंना मत द्या. मग दहा वर्ष पंधरा वर्ष तुमचाच खासदार, दहा वर्ष तुमचंच सरकार, मग अडवलं कुणी? काय माहिती. मग या खासदाराने आपला प्रश्न कुठं मांडला नाही. एवढाच नाही, साहेब म्हणतात, आदरणीय पालकमंत्री साहेब का म्हणले, हा शेतकरी पुत्र शेतकरी पुत्र म्हणतो, याच्या शेतात काय पिकतंय ती मला एकदा बघावं लागेल. आणि त्याला साक्षीदार पुन्हा कोण होतं काय माहिती, पण म्हणले, मी म्हणलं साहेब पंधरा वर्ष मी तुमच्यासोबत काम करीत होतो, त्यावेळेस तुम्ही बघितलं नाही का काय पिकते माझ्या शेतात? नाही दिसलं. मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार निवड दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही टाळं फोडून सांगतो सांगितलं आणि मी त्यांच्यासाठी प्रचार केला म्हणला, मग त्यावेळेस सांगितलं ना हा शेतकरी पुत्र कसा चांगला आहे, कसा चांगला आहे. आताच काय झालं, उन्हानं माझं थोबाड थोडं काळं झालंय का दुसरं काय झालं, आता काय जरा खराब झालं, पण काहीच बोलावं काहीच कळणार. या सर्व गोष्टीचा पोलखोल कुठंतरी झाला पाहिजे या उद्देशाने मी त्यांना सांगितलं, साहेब जरा दमानी घ्या, नका माझ्यावर बोलू. पण ते दररोज काहीतरी बोलते, एवढं काय चाललंय काहीच कळना. मग या खासदार महोदयांना मी सांगितलं की खासदार महोदया, तुम्ही आणखी आमच्या समाजाच्या कुठल्या घटकावर बोललात का संसदेमध्ये? या मुस्लिम समाजाचं आरक्षण होतं त्याच्याविषयी, दलित समाजाचा विषय प्रश्न खूप मोठे होते त्याच्याविषयी, मातंग समाजाचे विषय होते त्यासाठी, ओबीसीचे एवढे आरक्षण झाले, चळवळी झाल्या त्याच्यासाठी, आणि महाराष्ट्रात आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांना जी चळवळ उभी केली त्याच्यासाठी बोलला, त्याच्यासाठी तुम्ही कुठं एक चकार शब्द तरी बोललात? मग काय बोलता ताई साहेब, तुम्ही ओबीसीच्या आंदोलनात नाही, तुम्ही कशातच नाही, बोलता काय? अरे का बोलता? आणि खऱ्या अर्थानं जर विचार करायचा झाला तर माझं सर्टिफिकेटच दाखवलं. हे सर्टिफिकेट कुणी दिलं? कुणी दिलं सरकारनं? त्यांनी तारखासहित सांगितलं की काय घाई झाली म्हणले, नोव्हेंबरला जी आर निघाला आणि सर्टिफिकेट जानेवारीला मिळालं. साहेब आम्हाला कुठं घाई झाली, पन्नास वर्षापूर्वीच आमच्या पहिल्या पिढीलाच मिळायला पाहिजे होतं. ते सर्टिफिकेट कुणामुळे मिळालं? तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलामुळे आम्हाला ते सर्टिफिकेट मिळालं.
त्याचा रास्त अभिमान आम्हाला आहे. तुम्हाला काय दुखतंय, तुम्हाला काय अडचण आहे? आणि तुम्ही आम्हाला हिनवताय, तुम्ही ओबीसी म्हणताय. कोणच्या ओबीसी? खरे ओबीसी आम्ही आहोत. ओबीसीचं सर्टिफिकेट दाखवलं ना, आम्ही ओबीसी आहोत. तुम्ही तर ओबीसीच नाही. तुम्ही कसे ते तुम्हीच तपासा. पण कुणाचं काम केलं तुम्ही? एवढ्या बंजारा समाजाला तुम्ही एवढ्या दिवस खेळवलं. धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून देवेंद्र फडणवीस सांगितलं, कुठे आहे? या बंजारा समाजाच्या परवा एका उमेदवाराचा फॉर्म काढण्यासाठी आपल्या उमेदवारांनी काय बोलल्या तुम्ही बघायला कॅसेट मी ऐकले हो साहेब, तुम्ही ऐकलं नसेल, आम्ही तुम्हाला ऐकून हे बी ऐकू का, तुमचं मुंबईचं जाऊ द्या जरा, इकडे जिल्ह्याचं ऐकवा साहेबाला, तुमचा जरा थोडासा टाइम आमच्यासाठी ऐकू द्या. टाकली ना बघा, हे आमचं झ काय म्हणते झ झाशीची राणी त्यांनी दिली, ती काय ऐकत नाही. अरे त्यांनी कॅसेट काय बोलतायत, तुम्हाला महामंडळ देते, आचारसंहितेचा भंग तुम्ही केलाय, त्याची निवडणूक आयोगाकडे तक्रार उमेदवार म्हणून मी करणार आहे. आणि पक्षाला सुद्धा पाठीमागे तुमच्या सर्वांच्या ताकदीने त्यांना असं कसं बोलता, म्हणजे तुम्ही त्यांना काहीतरी लालचीत आणताय, काहीतरी दाखवताय पुढं आणि तुम्ही असं करताय, असं का? आणि मग आम्हाला म्हणताय जातीवादी. आम्ही कसे जातीवादी? आम्ही कुठे जात कुणाची काढली? आम्ही कधी जातीवादी बोललो नाही. आणि आम्ही जर जातीवादी असतो, आज फक्त मराठा समाजाला वाटतंय की आम्हाला आरक्षण मिळावं, की जातीवादी झालं. फक्त तुम्हाला तसं काय वाटत नाही, तुम्हाला एकच वाटतंय की बीड जिल्ह्यातल्या ह्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली, ती कुणाच ऐकत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटायलंय की आता आपला पराजय आहे. त्याच्यामुळे तुमची पायाखालची वाळू घसरली आणि त्याच्यानंतर तुम्ही आता लागलात काहीतरी बोलायला. एवढाच विषय, दुसरं तुमच्यात काही नाही. याच्यामुळे आदरणीय पालकमंत्री महोदय, माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही विकास केला विकास केला म्हणतात, म्हणले एकदाही म्हणलं की शेतकरी पुत्र की कृषी मंत्र्यानं काय काम केलं दाखवा. खरंच म्हणलो नाही बरं का मी, बरं म्हणलो तर म्हणलो, म्हणलो म्हणतात ना तुम्ही, म्हणलो मग काय केलं दाखवा. नऊ महिन्यात, नऊ महिने झालं कृषी मंत्री पद तुमच्याकडे आलंय, त्या नऊ महिन्यामध्ये तुम्ही काय काम केलं जिल्ह्याला दाखवावं लागेल. माझा दोन हजार वीस चा विमा लातूरला मिळतो, परभणीला मिळतो, धाराशिवला मिळतो, माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला मिळत नाही. याचं उत्तर कोण देणार? त्याचं उत्तर द्या. मग कृषी मंत्री झालात ना तुम्ही, तुमच्यासाठी जनतेसाठी काय झाला? मग तुम्ही कृषी मंत्री झाला झाला एक स्टेटमेंट काढायचं आणि स्टेटमेंट करून सांगायचं केंद्रात माझ्या मानणाऱ्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आता तुम्ही बी जाऊ द्या, सरकार आहे ते आमच्या सरकारला आणि तुमच्याकडे लई मोठं खाते, तर तुम्ही म्हणायचं या शेतकऱ्यांचा मंजूर करतो, अधिकार तुम्हाला.
जनतेनं तेच केलंय का? मागच्या वेळेस कुठल्या एका विशिष्ट समाजाच्या मतावर खासदार झालेत का? पंधरा वेळेस पंधरा वर्ष खासदार झालेले आदरणीय पालकमंत्री महोदय, तुम्ही विशिष्ट समाजाच्या एका मतावर तुम्ही आमदार होत नाहीत. सर्व जाती धर्माच्या लोकांची सर्वांना गरज आहे. राजकारणामध्ये कुणी जातीपातीचं राजकारण करू.